नमस्कार मंडळी, शिल्लक राहिलेल्या शिळ्या चपातीचा आज आपण एक भन्नाट पदार्थ बनवतोय. एरवी आपण काय करतो, शिळ्या चपातीचा चुरा करतो, लाडू करतो, मलिदा करतो किंवा चपातीचे तुकडे करून तळून चहाच बरोबर खातो. पण हा ना अगदी वेगळा प्रकार आहे बरं का. मस्त होतो, कुरकुरीत होतो आणि विशेष म्हणजे दोन ते तीन दिवस छान असा टिकतो. त्यामुळे तुम्ही हा प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या तीन शिळ्या चपात्या घेतलेल्या आहेत. हे बघा, आता शिळ्या चपात्यांऐवजी ना तुम्ही ताजी चपाती सुद्धा इथे वापरू शकता. तर सर्वात अगोदर ही चपाती आपण बाजूला ठेवूया आणि एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घालून याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचंय. तर इथं आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर एक वाटी चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. त्यानंतर एक वाटी बेसन पीठ घालायचंय, अर्धा चमचा तीळ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचंय. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि याचं सरसरीत मिश्रण तयार करून घ्यायचंय. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच घालायचंय. याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं सरसरीत मी करून घेतलेलं आहे. आपण आता हे चपातीवर लावून घेऊया. तर त्यामधली एक चपाती मी पोलपाटावर ठेवून घेतलेली आहे. आता यावरती ना आपल्याला मिश्रण लावून घ्यायचंय. तर मिश्रण आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय मिश्रण मी चपातीच्या छान असं काटोकाट लावून घेतलेलं आहे. आपण आता याची गुंडाळी करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गुंडाळ्या तयार करून घेऊया.
तर इथे आपल्या तीनही गुंडाळ्या करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या वाफवून घेऊया. त्यासाठी इथं मी अशा पद्धतीची चाळण घेतलेली आहे, हे बघा, आणि चाळणीला अगोदरच तेल लावून घेतलंय. आता ह्या गुंडाळ्या ना यामध्ये मी घालतीये. गुंडाळ्या आपल्या चाळणीमध्ये ठेवून झाल्या की आपण ह्या वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही चाळण यामध्ये मी ठेवून घेतेय. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या गुंडाळ्या दहा मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. इकडे दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या ह्या गुंडाळ्या मस्त अशा वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि ह्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. तर इथे आपल्या ह्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड झाल्या की याच्या ना मस्त अशा वड्या कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या वड्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. दिसायला अतिशय सुंदर दिसतात बघा, तेवढ्याच चवीला ना जबरदस्त आहेत. आपण आता ह्या मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपल्याला अगोदर चांगलं गरम करून घ्यायचंय आणि यामध्ये वड्या सोडून मस्त अशा कुरकुरीत तळून घ्यायच्या. तर इथे आपलं तेलही चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला वड्या सोडायच्या. वड्या आपल्या तेलामध्ये सोडून झाल्या की गॅसची फ्लेम ना आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला वड्या छान अशा कुरकुरीत तळून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकताय वड्यांचा रंग बदललेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तर आपल्या ह्या वड्या मस्त अशा कुरकुरीत तळून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने मी सगळ्या वड्या तळून घेतेय.
तर इथे आपल्या शिळ्या चपात्यांच्या मस्त अशा कुरकुरीत बाकरवड्या बनवून तयार झालेल्या आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.